धम्मध्वज व दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त अतिथी व पत्रकार सन्मान सोहळ्याचं आयोजन. नमस्कार, मी राम बिडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर बातमी. दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं धम्मध्वज दिन व दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर जिल्हा, पुणे जिल्ह्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्वप्रथम पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विनोद पत्रे साहेब, सोलापूर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निशिगंधा कोलेताई, पत्रकार संरक्षण समिती सोलापूर जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ चांदणे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सुतार, RPIचे नेते नागनाथ ओव्हाळ यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या फोटोचे पूजन यावेळी करण्यात आले. तसेच पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विनोदजी पत्रे साहेब यांचा जिल्हाध्यक्ष सुनील भाऊ चांदणे यांनी शाल, हार व भारतीय संविधान देऊन त्यांचा सोलापूर जिल्हा पत्रकार संरक्षण समिती यांच्या वतीनं यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष निशिगंधा कोले, RPI नेते नागनाथ ओहाळ, पुणे जिल्हा उपाध्यक्ष किशोर ओहाळ, संपादक मुक्ता गायकवाड, माळशिरस तालुका अध्यक्ष धनंजय थोरात, बार्शी तालुका अध्यक्ष राहुल भालशंकर, PM न्यूजचे संपादक किशोरदादा सोनावणेसह संपादक निखिल डावरे, करमाळा तालुका अध्यक्ष भालचंद्र गाडे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष अरुण शिंदे, माढा तालुका सचिव अमोल जाधव, बार्शी तालुका लोकमत प्रतिनिधी विश्वनाथ सोनवणे, माळशिरस तालुका सचिव प्राध्यापक चौगुले सर, करमाळा संघर्ष न्यूज संपादक सिद्धार्थ वाघमारे, P9 Solapur संपादक अनिल शेळके, कटुसत्य व लोक सह्याद्री पत्रकार ओंकार गायकवाड, PM न्यूजचे विक्रम कांबळे आदी मान्यवरांचा हार, शाल, डायरी, पेन व संबोधी साप्ताहिक देऊन यावेळी त्यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी पत्रकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संस्थापक विनोदजी पत्रे साहेब, सोलापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निशिगंधा कोले, RPI नेते नागनाथ ओव्हाळ, डॉक्टर सिद्धार्थ वाघमारे, जिल्हा अध्यक्ष सुनील भाऊ चांदणे यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विलास जगदाने यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे माढा तालुका सचिव नाथा सावंत यांनी आभार व्यक्त केले. PM न्यूजकरिता मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, टेंभुर्णी, माढा, जिल्हा सोलापूर.